नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा विशेष भरपूर असे कार्बोहायड्रेट्स, फायबर, फ्लुइड असणारी, व्हिटॅमिन A, B6, C, E आणि के नी भरपूर असणारी, मुलांना खूप जास्त एनर्जी देणारी, त्यांचे प्रत्येक वाढ आणि विकासामध्ये मदत करणारी, बाळाचं डायजेशन बूस्ट करणारी आणि मुलांना हायड्रेटेड ठेवणारी, अतिशय टेस्टी, खूप झटपट बनणारी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. वयानुसार तुम्हाला ही कस्टमाइज करायची आहे. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आंबा. मार्केटमध्ये आता खूप जास्त आंबे आलेले आहेत आणि अद्वैतचं सगळ्यात फेवरेट फळ कोणतं असेल तर ते आहे आंबा. आणि मार्केटमध्ये आंबा आल्या आल्या आमच्या घरामध्ये आंबा आलेला आहे आणि त्याची ही रेसिपी मी अद्वैतला देत आहे. तर हे छान आंबे तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिकलेला असा आंबा असावा. आंबा अद्वैतला एवढा आवडतो की याची रेसिपी बनेपर्यंत सुद्धा त्याला वाट बघायची नव्हती. हा एक चंक त्याला खायचा होता आणि त्याला तो खूप आवडला. तर अशा प्रकारे आपण हे आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे आणि याची रेसिपी अद्वैतनी बनवलेली आहे. तुम्हाला त्याचे छोटे छोटे हात यामध्ये दिसत असतील. हे जे काही आंब्याचे तुकडे केलेले आहेत हे आपल्याला एका ब्लेंडर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायची आहे साई किंवा साई सहितचं थोडंसं दूध. मी साधारणतः अर्धी वाटी दूध आणि त्याबरोबरची साई सुद्धा घेतलेली आहे. साई टोटली ऑप्शनल आहे, मुलांना आवडत असेल तर घाला, पण यामध्ये जर तुम्ही साई घातली तर याला छान असा थिकनेस यायला मदत होते. हे अर्धी वाटी दूध मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हवं तर थोडं पाणी, थोडं दूध सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर दूध आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं वेलदोडे, त्यानंतर थोडीशी साखर. आंबा खूप गोड असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण मी ते छोटा चमचा एक साखर घातलेली आहे. थोडंसं केसर घालायचे आहे, 4 ते 5 स्ट्रँड्स, हे सुद्धा ऑप्शनल आहे. आणि हे ब्लेंडरमध्ये छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. स्मूथ फ्लफी असं याचं टेक्स्चर बनेल या पद्धतीने. साधारणतः 1 ते 2 मिनिट तुम्हाला हे मिक्सरमध्ये किंवा ब्लेंडरवरती फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे इन्ग्रेडियंट एकजीव होतील आणि याचा छान असा फ्लफी स्मूथ असा एक मिल्कशेक तयार होईल. तुम्ही ते पाहू शकता, खूप असं छान आपलं हे टेक्स्चर दिसतं आहे. अगदी सगळे पदार्थ छान असे ब्लेंड झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. लहान बाळ असेल तर तुम्ही आहे असं हे देऊ शकता. मोठ्या मुलांसाठी इथे पहा आमचा ग्लास सुद्धा रेडी आहे आणि पटकन आम्हाला हे प्यायचं आहे, त्यामुळे रेसिपी करेपर्यंत किंवा दाखवेपर्यंत सुद्धा वेळ नाही. मी आता हे ग्लासमध्ये घालून घेतलेलं आहे. याचा फ्लेवर आणखी वाढवण्यासाठी तुम्ही यावरती थोडेसे काजू किंवा बदाम किंवा पिस्ताचे छोटे छोटे काप करून टाकू शकता. मी इथे बदामाचा थोडासा काप किंवा छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत. लहान बाळ असेल, घशामध्ये अडकत असेल तर हे टोटली ऑप्शनल आहे, नका टाकू. आणि हे तुम्ही बाळाला किंवा लहान मुलांना खायला देऊ शकता. बाळाच्या छोट्या भुकेसाठी किंवा स्नॅक्ससाठी हे एक खूप बेस्ट असं एक रेसिपी आहे किंवा मिल्कशेक आहे की जो तुम्ही बाळाला देऊ शकता. मुलांचं वजन वाढवण्यासाठी, डायजेशन बूस्ट करण्यासाठी आणि बाळाला भरपूर एनर्जी देण्यासाठी, हायड्रेटेड ठेवण्यासाठी अगदी बेस्ट असा हा ऑप्शन आहे. पटकन बनतो, जरूर ट्राय करा आणि तुमच्या मुलांना आवडला की नाही ते सांगायला विसरू नका. Thanks for watching.